विद्यार्थी मित्र हो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 2 काही महत्त्वाचे प्रश्न आपण पाहत आहोत. या ठिकाणी एका प्रश्नपत्रिकेतला प्रश्न 5वा आहे. 3 गुणांचा प्रश्न असतो हा, 2 असतात पैकी एक सोडवायचा असतो. आकृतीमध्ये परस्परापासून पी मीटर अंतरावर असलेल्या दोन खांबांची उंची एपासून बीपर्यंत अंतर पी समजलेलं आहे, पी समजलेलं आहे. BC हा ए उंचीचा खांब आहे, AB हा बी उंचीचा खांब आहे. या ठिकाणी ए आणि बी हे खांब जे आहेत ते ए आणि बी अंतर स्वतंत्र या ठिकाणी ए पासून आता एन हा काय आहे तर एका खांबाचे वरचे टोक आणि दुसऱ्या खांबाचे खालचे टोक जोडणाऱ्या रेषाखंडाच्या छेदनबिंदू एनमधून, म्हणजे डी हे खांबाचं वरचं टोक बीला जोडले BD आणि सी खांबाचं टोक एला जोडले AC, या दोघांचा छेद एनमध्ये होतो आणि एनमधून काढलेली उंची एच ही AB भागिले ए अधिक बी मीटर आहे हे दाखवायचं आहे. ओके, या ठिकाणी आपल्याला हे जे दोन त्रिकोण आहेत, त्रिकोण NEA, त्रिकोण NEA हा त्रिकोण आणि त्रिकोण CBA व त्रिकोण CBA, okay, मध्ये हा कोन NEA आणि कोन CBA प्रत्येकी काटकोन आहे. कोन NEA बरोबर कोन CBA प्रत्येकी 90 अंश आहे आणि हा सामायिक आहे, त्यामुळं ए मध्ये ठेवायचा या त्रिकोणासाठी कोन NAE एकरूप कोन CBA, याचं कारण सामायिक कोन आणि म्हणून हे दोन त्रिकोण समरूप आहेत. त्रिकोण NEA हा NEA आणि CBA समरूप त्रिकोण CBA, कारण कोको समरूपता कसोटी. ओके, आणि म्हणून संगत बाजू प्रमाणात आहेत. NE भागिले CB, NE भागिले CB बरोबर EA भागिले BA. पहा या ठिकाणी किमती घालूया. NE H आहे भागिले CB, या ठिकाणी CBA आहे, खांबांची उंची CBA बरोबर EA X आहे आणि भागिले BA हा X आणि हा Y, X अधिक Y आहे. ओके, हे एक म्हणा.
तसेच त्रिकोणाची दुसरी जोडी या ठिकाणी NEB आणि DAB. Okay, त्रिकोण NEB व त्रिकोण DAB मध्ये पहा या ठिकाणी हा NEB आणि कोन DAB हे स्वतः प्रत्येकी 90 आहेत. ओके, कोन NEB एकरूप कोन DAB प्रत्येकी 90 आणि B हा सामायिक आहे, NBE आणि ABD. Okay, B सामायिक, कोन NBE एकरूप कोन DBA सामायिक कोन आणि म्हणून त्रिकोण NEB समरूप त्रिकोण DAB cocoa समरूपता कसोटी कसोटी. ओके, म्हणजे याच्या पण संगत भुजा NE भागिले DA बरोबर EB भागिले AB समरूप त्रिकोणाच्या संगत भुजा, समरूप त्रिकोणाच्या संगत भुजा. इथे कारण राहून गेलेलं ह्याचं. संगत भुजा. ओके, मग आता किंमत घालूया. NE H आहे, NE H आहे भागिले DA भागिले DAB आहे, EB Y आहे आणि भागिले AB x अधिक Y पुन्हा आहे 2. ओके, पहा 1 व 2 यांची बेरीज घेऊन एकचे डावी बाजू काय H भागिले A आणि 2ची डावी बाजू एच भागिले बी बरोबर 1ची उजवी बाजू एक्स छेद एक्स अधिक वाय अधिक 2ची उजवी बाजू वाय भागिले एक्स अधिक वाय. ओके, या ठिकाणी छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार ए गुणिले एच ए एच अधिक बी गुणिले एच बी एच भागिले छेदांचा गुणाकार ए बी बरोबर छेद समान एक्स अधिक वाय, छेद समान आहे अंशांची बेरीज, दोन छेदाबदले एक छेद. ओके, त्यामुळं ए एच अधिक बी एच भागिले ए बी बरोबर 1, त्याच संख्येनं त्याच संख्येला भागलं. ओके, डाव्या बाजूला पहा, इथला एच आणि इथला एच सामायिक निघतोय, एच कंसात ए अधिक बी. ओके, एच कंसात ए अधिक बी भागिले ए बी बरोबर 1. पहा, एच इथला सामायिक काढला, आत कंसात ए अधिक बी भागिले ए बी आहे आणि बरोबर 1. त्यामुळं आपल्याला एचची किंमत काढताना हा ए बी 1ला गुणिले गेला, ए बी एक के बी आणि एचला ए अधिक बी गुणिले आहे तो भागिले गेला, त्यामुळं एच बरोबर ए बी भागिले ए अधिक बी. ओके, आपल्याला ती उंची ए बी भागिले ए अधिक बी दाखवायची होती, ती मिळालेली आहे. ओके, पुढला प्रश्न आहे त्यातला दुसरा, 3 सेमी त्रिज्या असलेली व एकमेकांना बाहेरून स्पर्श करणारे 3 वर्तुळे काढा. तिन्ही वर्तुळांची केंद्रबिंदू जोडून जो त्रिकोण तयार होतो त्याचा प्रकार लिहा, त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. वर्तुळ कंपासमध्ये 3 सेंटीमीटर अंतर घेतलेलं आहे पहा. ओके, आणि हे 3 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढलेलं आहे. दुसरं यालाच बाहेरून स्पर्श करणारं, यालाच बाहेरून स्पर्श करणारं वर्तुळ आपण काढतोय 3 सेंटीमीटर त्रिज्येचं. ओके, ही 3 सेंटीमीटर त्रिज्येची 3 वर्तुळे परस्परांना बाहेर स्पर्श करतात. हा ए केंद्र आहे, हा समजा बी केंद्र आहे आणि हा सी. हे जोडले आपण या ठिकाणी, तर या ठिकाणी काय होणार आहे, त्यांच्या केंद्रामधलं अंतर काय होणार आहे, 6 होणार आहे. त्यामुळे ए बी काय होणार आहे, हे 3 सेंटीमीटर आहे, हे 3 सेंटीमीटर आहे, हे 3 सेंटीमीटर आहे, हे 3 सेंटीमीटर आहे. तिन्ही पण वर्तुळे 3 सेंटीमीटर त्रिज्या आहेत. त्यांच्यामुळे मग केंद्रामधलं अंतर काय होणार आहे, ए बी बरोबर बी सी बरोबर ए सी बरोबर 3 अधिक 3 बरोबर 6 सेमी. ओके, आहेच ए बी 3 अधिक 3, बी सी 3 अधिक 3 आणि ए सी 3 अधिक 3. त्यामुळे त्रिकोण ए बी सी हा समभुज त्रिकोण आहे. आणि मग आपल्याला काय दिले? 3 सेमी त्रिज्या असलेली व एकमेकांना बाहेरून स्पर्श करणारी 3 वर्तुळे काढा, काढलेले आहेत. तिन्ही वर्तुळांचे केंद्रबिंदू जोडून जो त्रिकोण तयार होतो त्याचा प्रकार ओळखा. जोडलेत आणि AB BC AC तिन्ही बाजू समान आहे 6 सेमी, त्यामुळे त्रिकोण ABC समभुज त्रिकोण आहे आणि त्याचे क्षेत्रफळ काढा. म्हणून या ठिकाणी समभुज त्रिकोण ABCचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात 3/4 गुणिले बाजू वर्ग, वर्गमुळात 3/4 गुणिले बाजू वर्ग म्हणजे 6चा वर्ग, वर्गमुळात 3/4 गुणिले 36 6चा वर्ग आणि 4 9 36 9 वर्गमुळात 3 चौसेमी हे समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ. ओके, क्षेत्रफळ बरोबर 9 वर्गमुळात 3 चौसेमी. ओके, अशा पद्धतीनं अशा प्रश्नांची चौथ्या आणि पाचव्यामध्ये येणाऱ्या प्रश्नांची जय्यत तयारी करा. त्यामध्ये गुण जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. अधिक तयारी ठेवा, प्रश्न सोपे असतात, भीती घ्यायचं काहीच कारण नाही. भोसलेसरजाखले अद्याप चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. त्यापुढे बेल आयकॉनवर क्लिक करा. एकापुढे एक आपणास आवश्यक असणारे सर्व व्हिडिओ मिळतील. हा व्हिडिओ स्वतःतून लाईक करा आणि शेअर करा. या ठिकाणी दहावीसाठी या ठिकाणी जवळजवळ 20 ते 22 प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत. संपूर्ण गणित भाग 1 आणि गणित भाग 2 दहावी संपूर्ण सराव संच आणि उदाहरण संग्रहासहित संपूर्ण पुस्तक गणित भाग 1 आणि गणित भाग 2 ह्या 20-22 प्रश्नपत्रिका सोडून या ठिकाणी यूट्यूबवर सेट केलेलं आहे. प्रचंड असं मोठं काम दहावीसाठी केलेलं आहे. अगदी सातवीपासून दहावीपर्यंत आहेतच, परंतु वैयक्तिक या वर्गासाठी बोलायचं तर दहावीसाठी मोठी या ठिकाणी आपल्यासाठी मेहनत घेतलेली आहे. आपली गुणवत्ता वाढावी हा एकमेव हेतू आहे आणि हे काम असंच चालू राहावं यासाठी मला जरूर प्रोत्साहन द्यावं. त्यामुळं कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट्स देऊन प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.